भरगी खास करून चलयो कुठले मुखार चालल्या कुठल्या मुखार मुखार पावला मारीत असा सगळ्या फिल्डांनी बरे बरे कार्य करीत असतात आणि अशेच एक आमचे सवर्डेचे बाय काव्या श्री दि हे विमानचे पायलट ज्ञान असा आम्ही त्यांना या वेळात मनिस्थाच्या हस्तुकीवमान करीती करताना तो, तो, तो स्वीकार स्वीकारता

आणि आता हा सगळ्यां मानसांना करता त्यांच्या सगळ्यांनी मनाची बसका घेऊची आणि आमचे गोमान